सर्वांना माहिती आहे, काल परवा जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये दादांनी सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनेनुसार उद्यापासून म्हणजे चोवीस फेब्रुवारीपासून आपण गावागावामध्ये रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू करणार आहोत. तर त्या संदर्भामध्ये या ठिकाणी काही विनंती आपल्या मराठा बांधवांना करायच्या आहेत, त्या अनुषंगानं हा व्हिडिओ बनवत आहोत. तर सर्व मराठा भावांना विनंती आहे की उद्यापासून आपल्याला रस्ता रोको आंदोलन सुरू करायचं आहे गावागावामधून. हे करत असताना आज आपल्याला निवेदन देणं गरजेचं आहे. तर गावागावामधून या ठिकाणी रस्ता रोकोच्या संदर्भातली निवेदनं गेली पाहिजेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही निवेदनं म्हणजे हा रस्ता रोको करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे बारावीच्या परीक्षा चालू आहेत, तर बारावीच्या परीक्षा देणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आपल्यामुळे या ठिकाणी त्रास झाला नाही पाहिजे. त्यामुळं त्यांना सर्वप्रथम आपल्याला सोडवणं गरजे म्हणजे त्यांना या ठिकाणी याच्यामधून सूट देणं गरजेचं आहे. ते त्यांच्या परीक्षा केंद्रावरती कसे लवकर पोहोचतील यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं बारावीचे विद्यार्थी, एखाद्या विद्यार्थ्याकडे वाहन नसेल तर आपला स्वतःची जबाबदारी आहे की त्या विद्यार्थ्याला त्याच्या परीक्षा केंद्रापर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळं बारावीचे विद्यार्थी असतील, शाळकरी मुलं असतील, त्यांनासुद्धा आपल्यामुळे त्रास झाला नाही पाहिजे. जे शाळेमध्ये जाणारे, कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी आपल्या रस्ता रोकोमुळे या ठिकाणी त्रास झाला नाही पाहिजे याची आपण सर्वांनी या ठिकाणी काळजी घ्यावी. आणि दुसरं महत्त्वाचं, कोणी एखादा पेशंट असेल त्या ठिकाणी त्यालासुद्धा या ठिकाणी आपण सूट दिली पाहिजे. त्यालासुद्धा या ठिकाणी दवाखान्यात योग्य त्यावेळी उपचार म्हणजे योग्य वेळेवरती उपचार भेटला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न म्हणजे त्यांनासुद्धा या ठिकाणी या रस्ता रोकोमधून सूट देणं गरजेचं आहे. एखाद्याची मेडिकलची फाईल असेल आणि म्हणजे एखादा रुग्ण दवाखान्यामध्ये असेल आणि त्याची फाईल घरी असेल तर ती फाईलसुद्धा या ठिकाणी वेळेवर कशी पोहोचेल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केला म्हणजे त्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपला रस्ता रोको आपल्याला माहिती आहे की आपल्या न्या मागण्या मान्य करण्यासाठी आपण हा रस्ता रोको करत आहोत, परंतु त्यामुळं शाळक शाळकरी मुलं असतील, परीक्षेला जाणारे विद्यार्थी असतील किंवा रुग्ण असतील त्यांना या ठिकाणी आपल्या रस्ता रोकोमुळे त्रास झाला नाही पाहिजे या गोष्टीची आपण सर्वांनी या ठिकाणी काळजी घ्यावी. सर्व भावांना विनंती आहे की आपल्याला आपला लढा शांततेच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी लढायचा आहे. मग हा लढा लढत असताना आपल्यामुळे या ठिकाणी कोणाला त्रास नाही झाला पाहिजे याची आपण या ठिकाणी सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. हा लढा आपल्याला खूप दिवस कायम ठेवायचा म्हणजे खूप दिवस कंटिन्यू करावा लागणार आहे, त्यामुळं कोणी कृपया आक्रमक होऊ नका. जर एखादा चुकीची भूमिका घेत असेल तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे त्या भावाला या ठिकाणी समजून सांगणं. नाहीतर एखाद्या वेळेस काय होतं माहिती आहे का, आपली ती भूमिका नाही परंतु दुसरा एखादा मुद्दामून आपल्या रस्ता रोकोला गालबोट लावण्यासाठी वेगळा प्रयत्न करत असतो. तर अशा वेळेस आपण हेही समजून घेणं गरजेचं आहे की जो व्यक्ती चुकीचा भूमिका चुकीची भूमिका घेत आहे तो आपलाच आहे का, नाही तर दुसरा एखादा यायचा भगवा रुमाल घालायचा आणि लगेच दुसरं काहीतरी जे आपल्याला अपेक्षित नाही अशी गोष्ट करत असेल तर त्या सगळ्या गोष्टीचं भानसुद्धा आपण ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो, शाळकरी विद्यार्थी असतील, परीक्षेला जाणारे विद्यार्थी असतील किंवा पेशंट्स असतील तर त्या ठिकाणी त्यांना आपल्या रस्ता रोकोंमधून सूट देणं गरजेचं आहे, कारण तशी सूचनासुद्धा आपल्याला या ठिकाणी वरून आलेली आहे. दादांनी आपल्याला त्या प्रकारची सूचनासुद्धा दिलेली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आज सगळ्यांनी निवेदनं द्यावीत आणि उद्यापासून या ठिकाणी म्हणजे चोवीस तारखेपासून रस्ता रोकोला या ठिकाणी सुरुवात करावी, हे आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.